Lokprashna news twenty four, जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ.
टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ झाला एसटीला अपघात. एसटी चालकाला फिट येऊन तोल गेल्यामुळे एसटीचा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज. टेंभुर्णीवरून कुर्डुवाडीला जात असताना झाला अपघात. एसटीमध्ये तीस ते पस्तीस ते चाळीस प्रवासी असल्याची माहिती. एसटी पलटी झाल्यानंतर प्रवाशांना बाहेर काढून शेतात बसवण्यात आले. कुर्डुवाडी शासकीय रुग्णालयात जखमींना दाखल करण्यात आलं. सोलापूर जिल्ह्यात एसटी चालकाला फिट आल्याने एसटीचा अपघात. टेंभुर्णी कुर्डुवाडी महामार्गावर पिंपळनेर गावाजवळ झाला एसटीला अपघात. एसटी चालकाला फिट येऊन तोल गेल्यामुळे एसटीचा अपघात झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे.
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, आपल्या भागातील तळागाळातील बातम्या तसेच इतर बातम्यांचे अपडेट घेऊन आम्ही लवकरच आपल्या भेटीला येत आहोत. पाहत रहा Hingoli Lokprashna news twenty four.